शेतकरी हा सतत आपल्या अनुभवाच्या आधारे शेतीत नवे नवे प्रयोग करणारा संशोधकच असतो. शेतकरी व शेती समृद्ध व्हावी या उद्देशाने महाराष्ट्रातील नामवंत प्रगतशील शेतकरी, कृषी शास्त्रज्ञ, कृषी उद्योजक, शेतीवर लिखाण करणारे प्रसारमाध्यमांचे प्रतिनिधी व कृषी विस्तारक एकत्र येऊन आपल्या शेतात यशस्वीरित्या वापरलेले तंत्रज्ञान व अनुभव एकमेकांशी सामायिक करतात आणि त्याचा लाभ सर्वच शेतकऱ्यांना व्हावा या हेतूने आयोजित केलेली ही कार्यशाळा सर्व शेतकऱ्यांसाठी अत्यंत उपयुक्त आहे. राज्यस्तरीय कृषी गौरव पुरस्कार कार्यक्रमाचे निमित्ताने कृषी क्षेत्रात काम करणाऱ्या तळागाळातील शेतकऱ्यांपर्यंत पोहोचविण्याचा उद्देश असल्याचे मत डॉक्टर विजयराव माने यांनी व्यक्त केले. कार्यक्रमाचे उद्घाटक डॉक्टर शरद गडाख, कुलगुरू डॉक्टर पंजाबराव कृषी विद्यापीठ अकोला यांच्यासह मान्यवर मंचावर उपस्थित होते. लोकनेते स्व भाऊसाहेब माने यांच्या स्मृतिदिनानिमित्त गेल्या चोवीस वर्षांपासून कृषी कार्यशाळा व कृषी गौरव पुरस्कार सोहळा होत असतो. यावेळी सव्वीस कर्तृत्ववानांचा भाऊसाहेब माने राज्यस्तरीय कृषी गौरव पुरस्कार देऊन मान्यवरांच्या हस्ते सन्मानित करण्यात आले. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून खासदार नागेश आष्टीकर, आमदार किसनराव वानखेडे, डॉक्टर भारत बास्टेवाड, गणेश शिंदे, शिवराम घोडके, अनिरुद्ध पाटील चोंढीकर, नितीन भुड्डा, डॉक्टर विजयराव माने, मनोज कुमार ढगे, डॉक्टर लक्ष्मीकांत कलंत्री, विजय मुकाडे, डॉक्टर नितीन कोष्ठी शास्त्रज्ञ, डॉक्टर श्रीकांत अमरशेट्टीवार, डॉक्टर संदीप कदम, वासुदेव चांदूरकर, मयूर ढोले, बाबुराव पाथरडकर, माजी आमदार नामदेव ससाणे, प्रतिष्ठानचे अध्यक्ष अशोक वानखेडे, तातू देशमुख, राम देवसरकर उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सुनील वानखेडे यांनी केले, तर उद्धव गायकवाड यांनी आभार मानले. पुरस्काराचे मानकरी: स्व भाऊसाहेब माने जीवन गौरव पुरस्कार डॉक्टर महेंद्र भीमराव ढवळे, उपसंचालक, रेशीम संचालनालय, नागपूर. राज्यस्तरीय कृषी गौरव पुरस्कारार्थी: कृषी पर्यटन पांडुरंग भगवानराव तावरे, सिगणी तहा, बारामती. ऊस उत्पादक ते साखर उद्योजक पांडुरंग साहेबराव आव्हाड, धाराशिव. अन्न प्रक्रिया उद्योग श्रीकृष्ण कुमार भवरलाल राठी, अकोला. दुग्ध उत्पादन सौ दिशा दिलीप उदगीरकर, अकोला. मुक्त संचार कुक्कुटपालन कुमारी अंकिता राजेंद्र मोरे पाटील, जालना. कृषी उद्योग रवींद्र माणिकराव मेटकर, अमरावती. नैसर्गिक शेती बाबाजी बांगर, पुणे. रेशम व चौकी सेंटर अजिंक्य वसंत कांबळे, पुणे. दुग्ध उत्पादक गोविंद पवार, नांदेड. सेंद्रिय भाजीपाला श्रीपत राठोड, नागपूर. एकूण सव्वीस शेतकरी उद्योजकांचा सन्मान करण्यात आलाय.